नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 7 एप्रिल आहे आणि अजूनही अनेक शेतकऱ्यांच्या खात्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता जमा झालेला नाही. अनेक जण विचारत आहे की योजना बंद झाली का, आपण अपात्र झालो का? पण तसं काही नाही आहे. योजना सुरू आहे आणि सरकारने या योजनेसाठी 1642 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलेला आहे. 26 मार्च 2025 रोजी या संदर्भातील GR म्हणजेच शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. या निधीतून सहाव्या हप्त्यासह मागचे थकीत हप्तेसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. पण काही तांत्रिक अडचणीमुळे आणि बँकांचे आर्थिक वर्षातील कामं भरपूर असल्यामुळे काही शेतकऱ्यांचे हे पैसे अजून मिळालेले नाहीत. बऱ्याच जणांच्या खात्यात जमा झालेत, पण काही जण अजूनही वाट बघत आहे. आता इथं एक गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे, ती म्हणजे FTO. FTO म्हणजे फंड ट्रान्सफर ऑर्डर. ही एक परवानगी असते जी सरकार बँकेला देते, म्हणजे अमुक अमुक लाभार्थ्याच्या खात्यात अमुक अमुक रक्कम जमा करा असं त्यात असतं. पण यावेळी काही शेतकऱ्यांची FTO fail झाले आहेत, त्यामुळे त्यांचे पैसे थोडे अडले आहेत. पण काळजी करू नका, आता परत एकदा नवीन FTO तयार होत आहे आणि त्यानंतर तुमच्या खात्यात लवकरच पैसे जमा होतील. म्हणूनच शेतकरी मित्रांनो, कोणीही गैरसमजूत मनात ठेवू नका. तुमचे पैसे अजिबात वाया जाणार नाही. शासनाकडून जेवढा हप्ता मंजूर झालेला आहे सगळ्यांना मिळणारच आहे. काही जणांना 2000, काहींना 4000 किंवा 6000 रुपये मिळू शकतात, कारण मागचे थकीत हप्तेसुद्धा यामध्ये समाविष्ट होणार आहेत. तर थोडा संयम ठेवा आणि खात्यावर नजर ठेवा. पैसे तुमच्याच खात्यात येणार आहे आणि लवकर येणार आहेत. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या माहितीसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.